घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
वैभववाडी तालुक्यातील एका क्रशरवर वेल्डिंगचे काम करणाऱ्या कामगाराने आपल्याच दोन सहकारी कामगारांना धारदार शस्त्राने छातीवर बसून भोसकून निर्घृणपणे ठार मारल्याची घटना बुधवारी 30 एप्रिल रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. धनेश्वर सत्यनारायण चौधरी वय 66, राहणार अंबड नाशिक आणि मनोज सिंग वय 35 अशी मृतांची नावे आहेत. तर संजय बाबूराव लोखंडे वय 38, राहणार नाशिक असे संशयित आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी संशयित आरोपी संजय लोखंडे याला ताब्यात घेतले आहे. या घटनेची खबर विजय शंकर जयस्वाल याने वैभववाडी पोलीस ठाण्यात दिली आहे. या दुहेरी हत्याकांडाने संपूर्ण वैभववाडी तालुक्यासह सिंधुदुर्ग जिल्हा हादरला आहे. वैभववाडी तालुक्यातील एका गावात नवीन क्रशर जोडणीचे काम सुरू आहे. नाशिक येथील एपीसी इंजिनिअरिंग कंपनी हे काम करीत आहे. कंपनीच्या मुकादमासह परजिल्ह्यातील 7 कामगार 10 मार्च 2025 पासून येथे काम करीत आहेत. बुधवारी अक्षय तृतीया असल्यामुळे दुपारपर्यंत काम करून काही कामगार दुपारनंतर वैभववाडी बाजारपेठेमध्ये दारू पिण्यासाठी गेले होते. दारू पिऊन झाल्यानंतर सोबत न आलेल्या कामगारांसाठी ते पार्सल दारू घेऊन नाधोडे येथे गेले. रात्री परत सगळ्या कामगारांनी एकत्र दारू पिऊन जेवण केले. त्यानंतर संशयित आरोपी संजय लोखंडे व मयत धनेश्वर चौधरी हे दोघे आपापसात चेष्टामस्करी करत होते. इतर सहकारी कामगार झोपण्यासाठी गेले होते. संतोष यादव त्यांच्या रूममध्ये झोपायला गेला होता. त्यातील विजय जयस्वाल हा मोबाईल घेऊन खोलीच्या बाहेर असलेल्या लोखंडी प्लेटवर झोपला होता. याचवेळी मयत मनोज सिंग व आरोपी संजय लोखंडे हे चेष्टामस्करी करत खोलीच्या समोर अंधाराच्या दिशेने निघून गेले होते. याच दरम्यान जयस्वाल यांना झोप लागली. मात्र रात्री 10 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास समोरच्या कामगाराच्या खोलीतून ओरडल्याचा आवाज आला. त्याने जयस्वाल यांना जाग आली. त्यावेळी संजय लोखंडे हा धनेश्वर चौधरी यांच्या पोटावर बसून त्याला चाकूसारख्या धारदार हत्याराने छातीवर वार करत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. अन्य कामगारांना जागे करून संजय लोखंडे याला बाजूच्या खोलीत बंद करून ठेवले. यावेळी त्यांनी मनोज सिंगचा शोध घेतला असता काही अंतरावर तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच वैभववाडी पोलीस ठाणे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, हवालदार अभिजित तावडे, शैलेंद्र कांबळे, संदीप कांबळे, कॉन्स्टेबल राहुल तळसकर, सूरज पाटील, अजित पडवळ, दिग्विजय काशीद, संदीप राठोड, अजय बिलपे यांनी घटनास्थळी धाव घेऊन संशयिताला ताब्यात घेतले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आडाव, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपी संजय लोखंडे विरोधात भारतीय न्याय संहितेच्या खुनासह अन्य कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.